हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर हे बघा, आईने मला कसं कुंकू लावलं, एवढा मोठा दिसायला लागलं. इकडं गेलं, इकडं गेलं, तर तरी बी चेहरा छान दिसतोय. मी ह्याला जरा थोडं गोल करून घेते. असलं कसलं कुंकू लावलं हिनं. आत्ता छान दिसायला लागलं. हे आमची ज्वारी एवढी उंच उंच आली, बघू शकताय. आणि इकडं असा दिवस मावळतोय. कसं दिसा नाही. वाव ढाळे. असं मस्त वातावरण झालं. Hello friend, good morning. सत्ता झाली सकाळ, बघू शकताय. आणि आईनं केले पीठ, पीठ मळले आईनं आणि अशी उंडे करून ठेवलेत. आज शेतात जायचंय, लय गडबड आहे. त्यामुळे आई इकडं चहा बी पिती, इकडं जाळ बी फुकायली आणि इकडं उंडे बी तयार आहेत, दूध बी तापून तयार आहे आणि चहा बी बनवला. इकडं मला गरम गरम चहा दिलाय प्यायला, बघू शकताय. आज आम्हाला जायचंय शेतात आमची ज्वारी उपटायला. तर या चहा प्यायला, गरम गरम चहा आहे म्हशीच्या दुधाचा. आणि इकडं त्याच्यासोबत हे बिस्किट पण आहे. या चहा प्यायला. आता बघा आई काय करायली, हरभऱ्याची भाजी. ही गावाकडची मस्त खुडून वाळवलेली भाजी. त्याच्यात मस्त मुगाची डाळ वगैरे टाकली आणि आई बनवायली भाजी. कुणाकुणाला आवडते भाजी कमेंट करून नक्की सांगा. खूप टेस्टी लागते हरभऱ्याची भाजी वाळलेली गरगट्टा.
हो काही म्याव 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 काय लावलंय तू? गाणं म्हणायचं छपके द्यावा लागते तुला बिनलाज्या. पिले कुठे गेले तुझे? इकडं. तर मित्रांनो बघू शकता ही आमची ज्वारी आणि ही आमचा बंड्या. बंड्या पण आलाय हाय कर. तेव्हा का हाय करायला शिफ्टीनं. आता ह्यानं हाय केलंय आणि निघाला पुढं. आई तिकडं पुढं टोपलं घेऊन गेली आणि मी इकडं मागं मागं चलते. आता वाजले सकाळचे अकरा. आता ही ज्वारी आमची पाण्या वाचून अशी राहिली, वाळून गेली. बिगार पाण्याची एवढी तरी आली. जनावराला बाटूक झाले. आता आम्हाला न्यायचंय उपटून. तर असल्या उन्हाचं आज काम करावं लागणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. आणि बंड्या काय बंड्या कुठे बी महागच असते. बंड्या तुला नाही का बोलायचं? बंड्या काही मोठं काही बारीक. हे बघा ज्वारीला कणस लागले होते मस्तपैकी. हे बघू शकता. हे बघा हे आहे बोरीचं झाड. आता संक्रांत संपली, बोरीचा झाडा झालाय आणि पाणी नसल्यामुळं एकच बोर आहे झाडाला, एकच. किडकंय का कसलंय बघावं लागेल. ही बोर सगळं किडकंय बघा. छी. आता आईनं ठेवलाय पसारा खाली झाकून आणि कुत्रा आता निवांत आराम करणार आहे, सावलीला बसणार आहे. तुला काही काम नाही, चल जेवारी उपटाय. असे ह्याच्या गोल गुशे घेतल्याशिवाय राहत नाही मी. ढबड्या तोंडाचं वरून चालू करायचं, खालून ग. हे लिंबाचं झाड गेले वाळून.
अगं कोणचं मधलं दाबायचं होतं.
काय झालं, कट झालं?
हे लालच दाबतेत ना,
मधलं गोल बटन दाब.
लालच की
हा
दाबलंय. चल हाव कडकून धरा चार चार काकरे.
उपटत काय पण सगळं
हम्म
आडवं का उभं धरायचं?
असेच पाहता येतात आडव्या अशा.
काही दिवसात ज्वारी उपटायले तुम्ही आता.
कसलं निघायला की मला तर काहीच अंधक दिसायले.
निघाले
इकडून अंधक दिसायले मला.
दिस काय होत नाही, बोट असं खाली.
आवल बस झाला की. चार चार काकऱ्या धर. खाली बुडात धरायचं, वाकावं लागतं जरा.
एक दोन.
कडाच्या फुकडीकून पातळी खाना खाना होते का एका कडीकून धर.
तर या जेवण करायला आम्ही दुपारचं जेवण करायलो. मस्तपैकी हरभऱ्याची भाजी बनवली, सकाळी दाखवलेली. तर चला लवकर लवकर भूक लागली. आणि मस्तपैकी ते काय टॅमॅटो, जेवणासोबत टॅमॅटो पण आणलाय खायला रानात. ढाळे पण आणलेत खायला हिरवेगार मस्तपैकी. तर या रानात जेवण एकदम भारी फर्स्ट क्लास होतंय. आज लय दिवसांनी रानात जेवण करायला लागले, तर तुम्ही पण सगळेजण या जेवायला. आणि रानातलं जेवण कुणाकुणाला आवडतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा मला. भाकर बनवाय पाहिजे होती, चपातीनं नुसती ताण लागायली.
भाकर पीठच नाही, दळण ठेवलंय गिरणी.
ती पण बाजरीचं पीठ संपलं का, बाजरीची भाकर पाहिजे होती.
नाही हो, कवा संपलं घे वाटी.
आणि इथं शेंगदाण्याची चटणी पण आणली आहे. अजून काय आणलंय?
काय नाही आणलं, तेवढंच आणलं धर.
शाळेत असल्या वाट्या भेटले का लेकराला?
मस्तपैकी जेवण करायला या आता.
लेकराली नाही, मॅडमनं दिल्यात वंशाला.
ही बाजूला ठेव चपात्या दोन.
गुडीला एक दिली या, तुम्ही बी गेलता वाटतं.
नाही, ही गेलती
कुठं
गुडीला एक दिली या आणि राणीला एक. माझ्या इशाची राणीला दिली, मला बोलून तर
कुठं गेलती?
शाळेवर.
म्हणलं
हो, एवढी सगळी ज्वारी उपटायची झाली आहे. आता कसं दिसायले ज्वारी उपटील्यावर? आमच्या जेवण झाले, आता धरल्यात बघू शकता. आणि इथं माझी पात आहे, हे बघा. व्हिडिओ का झाले, पुढं राहिलंय. होईल करा, नक्की कळवा. अजून तिकडे एक तुकडे खाली. मी लागते कामाला. हॅलो, हाय, बघू शकताय तर आम्ही आज दिवसभरात एवढं तुकडं पार केलेलं आहे. आता फक्त दो एकच पात राहिली तिघी जणीची, बघू शकताय. आणि आता वाजले संध्याकाळचे सहा. हे का इकडं दिवस मावळायला आहे, बघू शकताय.
चला
हे लोक असे थकून बसले तिकडं.
कमरा गेला.
तेव्हा का एक जण लाजायलंय
आता अपेक्षा तर असतोयच माणसाला होय.
तिकडं, लाजून भुरका घेतलाय तोंडावर. इकडं आई बघायली. सगळे ताटून गेलेत आणि कुत्रं दिवसभर आराम करून करून बघा अजून बसलंय आराम करत इथं. भांड्या हो का बघा, हाय करते. <laughs> तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर नक्की करा आणि दिवस मावळचं वातावरण कसं काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कष्ट केल्याशिवाय फळ भेटत नाही म्हणते, तसं लई कष्ट करावं लागतंय.
तीन काकऱ्या घेऊन, तीन काकऱ्या घेऊन.
तीन काकऱ्या कुठं घेतल्यात गय आई?
हम्म, तिलाच घेतल्या. चला.
एवढं राहिलं की एवढं काढून जाऊ.
हो, अंधार पडेल, तिला लांब जायचं.
किती तिघीच्याच आपल्या सगळ्याची एक पात आहे का? बघा असा अवतार झालाय. झिंजी एकीकडं चिंदी एकीकडं झाली. शर्ट घातलाय, चेहरा बांधून काम केलंय, पण लय गमळटमळ काम केलंय. आज पहिला दिवस होता कामाचा.
आता उद्या तर काय सात काकऱ्यात घेऊन पळते.
हे बघा हात कसे झालेत माझे. उद्या फरक पडतंय. अगं लय जड चाललं होतं उपटायला तरी.
घेत येळ.
का नाही जड चाललंय का नाही? आता खाल्लं कसं आहे काय माहिती. अरे बघू शकताय हाताची अवस्था कशी झाली, मस्त झाली का? हे बघा ज्वारी हातानं उपटिली आज. तर व्हिडिओ जास्त कुणी काढला नाही कारण सगळे कामामध्येच होते. मी थोडा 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 बळबळ काढायला लावला. आणि आज केस सध्या बांधून घेतले, मोकळे सोडले नाहीत कारण ऊन एवढं पडलं होतं की बदबद घाम यायला होता. आणि हे बघा वांगावर काय उपाय असेल तर सांगा. माझ्या चेहऱ्यावर वांग आले आणि उन्हात गेलं की जास्त पांगते. जितकी मी घरात असेल तितकं छान वाटते मला. तर आता मला थोड्या विषयावर बोलायचं आहे क्या की ह्या जगात कुणी कुणाचं नाही आहे. हे माझा, तो माझा, ती माझी, कोण कोणाचं नसते. कारण अनुभवायला लय भेटले मला, कमी वयात मोठा अनुभव भेटला आहे. आणि सगळ्यांना वाटतंय मी लय वाईट आहे, पण ज्याला वाटतंय ना मी चांगली आहे त्यालाच माहिती मी कशी आहे ती. आणि मला स्पष्टीकरण द्यायचं नाही की मी किती चांगली आहे, पण माझा सभ्य आणि सरळ मोकळ्या मनाचा स्वभाव आहे. हा जो ज्या माणसानं ओळखला आहे तोच माणूस ओळखू जाईल. जे माणसं जवळ आले तेच गद्दारी करून गेलेत. कुणी बी येऊ जा आयुष्यात, तसलंच माणूस भेटायला मला जयंती.
आपली चुकी कुणाला जवळ करणं आणि कुणाला आपलं समजणं. कुणी आपलं तपलं नाही, कुणी काय आपल्याला देऊन घेऊन चलवत नाही. आपल्यालाच काम करायचं आहे आणि आपल्यालाच पुढं जायचं आहे. आता मी लोकांवर विश्वास ठेवायचा चक्क सोडून देणार आहे. स्वतःचं आयुष्य स्वतःच जगणार आहे. बास झालं, ह्याला जवळ त्याला जवळ करून माणूस किती धोके, जितकं होईल तितकं धोक्यातच जात आहे, पण बाहेर येत नाही. जेवढं आपल्या हिमतीनं चलन तेवढं सेफ राहतं आहे. पण काय म्हणते, देव देवाच्या घरला गेलाय म्हणून एकमेकांचा आधार म्हणून आता सोशल मीडियावर बऱ्याच ओळखी झाल्या, पण सगळे विरोधक माणसे, कोणच नाही असं की आपल्याला पुढं चालून सपोर्ट करीन किंवा पुढं नेईन. कुणी नेऊ शकत नाही, आपण आपल्या बळानंच जाऊ शकतो. तर हे बघा इकडं असा राडा पडलाय आमचा. आता हे भरायचं आहे टोपलेत आणि निघायचं आहे घरी. आमचं घर इथून लय लांब आहे. टोपलं आपलं आहे का काकूच आहे?
हम्म, आपलंच. आता काय करा, दळण घेऊन येते हो.
लाईट आली. मोबाईलमध्ये बॅलन्स नाही, टाकावं लागेल बॅलन्स.
हे कोणाचा इळा आहे कवसा?
सहा वाजलेत करेक्ट.
मला तर टाकलं.
कुत्रं दिवसभर माणसासोबतच बसते, माणसं घरी निघाली की महाग.
मला इळ्याचीच पंचायत पडली, म्हातारी खानखानाच बोंब.
आणला असला तर असं इथं टाकला असं काढाय बिडाय.
काकू तब्येत कवा सुधरावायची हो?
माझी दोन चार गवऱ्या झाकली,
जावई आलाय तरी तब्येत सुधरा नाही.
दोन चार गवऱ्या झाकल्यावर
बरं आहे बाई, असंच दना दना पळा येते होय.
साडीची कसली किती चढून
ह्याच्यात टाक,
माझा डबा ठेवायचा ना, माय कोयत खुरप
घेऊ का टोपली?
इळा टाकला का मध्ये?
हिळा राहू द्या तिथे.
माझा माझा हातातला
त्यांचं आहे आनंदाबाई.
तुमचा आहे
आता आपला इळाच काय झाला तुम्हाला घे, उद्या बी भरून आणावं लागेल.
घागर. इथं पाणी नाही हा, चारला लाईट येते.
वर खाली.
थोडं कष्ट लागन घरी येऊन यायला. तर चाललो तर आम्ही घरी. हे बघा बाया गेल्या पुढं, मी चलते महागात. तर चला तुम्ही पण घरी. हे बघा केवढं मोठं तुकडं काढलंय आज. तुम्हाला वाटतंय मला शेतातलं कामच होत नाही, पण मला सगळी कामं जमत आहेत. फक्त आता थोडी सवय मोडली त्यामुळे कमी जास्त झालंय. गेहूं के खेतों में चुनरिया उड उड जाए. उद्या इकडं का ते पात घेऊन हे ग काढायचंय. तर हे बघा अजून एक तुकडं राहिलं, एवढं मोठं तुकडं उद्या काढायचं.
कुणावर जर अन्याय होत असेल, त्याच्या आपण त्याच्यावर आवाज उठवत असेल तर लोक आपल्याला चुकीचं समजतील. आता ही सगळं तुम्हाला बोलले असते नेमकं काय म्हणायचं ते, पण गोष्ट एवढी हार्ड आहे आणि त्या गोष्टीला म्हणजे प्रकरणाला टार्गेट करायचं नाही मला. आणि ते प्रकरण काय आपल्या केज तालुक्यामध्ये घडलेलं आहे, मस्साजोग या गावामध्ये. त्याच विषयावर मला बोलायचं होतं, पण खूप म्हणजे अवघड आहे ते आणि त्या गोष्टीला आपल्याला टार्गेट नाही करायचं, त्यामुळं आपण जास्त बोलणार नाही आहेत त्या विषयावर. हां, एवढं मात्र सांगल की लोकांना जवळ करू नका. लोक फक्त घातपात करतात, धोका देत आहेत आणि मदत करायची सोडून वाटोळं कसं करायचं ते लोकांना माहिती आहे. कुणीच कुणीच कुणाचं नाही. आता मी पण नाही का मेकअपचे रील वगैरे शूट करणार आहे. माझी एवढी ज्वारी काढायची झाल्यावर आईची आईला मदत करू लागायला लागली आणि शॉर्ट फिल्मची बी तयारी करणार आहे. तर चॅनेलवर कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ दिसतील. तर पहिल्यांदा मी स्वतःहून मनातून तयारी करायला लागले. मला जमेल का नाही हे सध्या मला माहीत नाही, पण शॉर्ट फिल्मची तयारी करत आहे. माझ्या ह्याच्यामध्ये कलाकार आहेत श्याम साठे, सोन्या, अजून एक लेडीज आहे, पण तिला कंटिन्यू करायचं आहे, अजून बोलणं झालं नाही आमचं. अजून दुसरे दोन मुलं आहेत आणि मी एक आहे, माझी आई एक आहे. एवढे असे चार पाच सहा जणं शॉर्ट फिल्ममध्ये काम करणार आहे. तर मला सपोर्ट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक शेअर करत चला. आता लोकांना तर क ज्यांना असं अपेक्षा ठेवली होती करते म्हणून ते तर करणार नाहीत. किमान तुम्ही तरी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढं नेण्याचा प्रयत्न करा. करूनही आणि केलं आहे तर ह्या गोष्टीला पार पाडलंच पाहिजे. तर चला भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. आयुष्य हे एकदाच आहे, मन मारून नाही तर मन भरून जगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.